जाऊ दे वर्दी कुठ पंढरपूरला आईला तुम्हाला गॅरेज ला गेल्यानंतर सांगतो गाडी आहे का नाही आता माझ्याकडे शिल्लक नाही गॅरेज ला गेल्यानंतर सांगतो मी बघून प्रॉब्लेम आम्ही तुला नंतर कळते काय नाही प्रॉब्लेम तुझा येत ना बाटलो काय मग मूर्ती लहान पण फिरती मार नाहीये हे तुझा आरेट ना डोकं फिरू नकोस माझं गाडीचा काय प्रॉब्लेम झालाय काय हे विचारायचं ती इथे आल तू काय नाही प्रॉब्लेम झाला आणि समजा झालाच असता तर तू काय केलास हो मॅडम आपलं दोन एकरात गॅरीज आहे त्या मालक मालकी उभा स्वतः मला कशाला सांगतोय तू टेन्शन मध्ये दिसत होती त्यामुळे मग विचारलं तुला काय करायचंय मी टेन्शन मध्ये असं किंवा नसू जाऊ दे काय अडचण असले तर पुन्हा फोन लावू मी का करू तुला फोन नेक तू येत ना हॅलो हॅलो चौकात आल तो, तो सामान घ्याला चौकात हा भिगवन चौकात आलतो सचिन मधी नाही थे नाही आल मी आलतो गॅरेजला पण रात्री त्या गाडीचा किरकोळ सामान राहिलो ते आणाय आलतो मी गॅरेजला सगळ्याच्या आधी आलोय पण मी मटेरियल आलोय अरे ती मटेरियल लावून गाड्याचं मालक लागलं माझ्या समोर नाही नाही आलो आलो, आलो पाच मिनिटात आलो मी लवकर ये लवकर ये ये आलो आलो लवकर मी इथं बर बर आलो आलो हा चालते चालते ये हा हा ठेवू का पक्का भाऊ बी नाही पेंटर बी नाही मी काय करायचं मालक मालक नेमकं पगार ह्यांना कसं द्यायचं मी हा पगार कसा द्यायचा मी पेंटरला बघतो मी थांब हॅलो पेंटर हा कुठं तुम्ही हा येतोय आता गाडीवर हो आहे कुठे गाडी चौकात आलोय हा मला वाटलं दुसऱ्याच्या गाडीवर गेला काय माझं काम सोडून दुसऱ्याच्या जा गाडीवर जाऊन काय करू छोट भाव मग काय करायचं का मी तर मालक बसला इथं ता तासभर झालं काम पडल्यात पक्का भाऊ गेला त्या गा दुसरीकडे चौकात आणि तुम्ही गेला त्या गाडी मी काय करायचं का दोन गाड्या पे, पेंटिंगला पडल्यात पण पेंटर आशानी कसं मग शिवा भाऊच गैरजोर राहणार तुम्ही असं चौकाने गाडी हिंडायचं म्हणल्यावर कस आहे ना, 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 ना काय करा तुम्ही एक काम करा पकाबाऊला फोन लावा पक्का ला फोन लावून पकाबाऊन तुम्ही या लवकर या पाच मिनिटात या इथं मला पाहिजे तुम्ही दोघं पण हा लवकर या लवकर या बरं काम पेंडिंग तिकडा बर तुम्ही लगेच लगेच या लगेच या काय ही मग मला चालवाय दिले आणि तुम्ही हिंड जाईक शिवा भाऊ लागू का मी हे हो टायमिंग काय याचा तुमचा शिवाबाऊला शिवा माहिती राहिलेलं थोडं तुम्ही तुम्ही आठला येत असताना मला ही माहित नाही तुम्ही दोघ पण थांब नाही सांगतो ना तीच सांगतो कपड्याचा विषय नाही पण हजार ही गाडी नीट करून त्या पेंटरवाला मालक येतोय ती गाडी नीट कर मी करायची का तुम्ही कामदार आहे का मी कामदार आहे बाहेरचं काम सांगायचं नाही हा स्वतः कामच करणार बर असं कुठं दंड असतात होय नाहीतर तुम्हाला लगेच उद्या काढ काम काढून टाकेन मी आता ना शिवाबा आले उद्या बघू आपण मला इथून पुढे तसलं जमणार नाही हा काय जमणार नाही एका मला उशीर यायचं उशीर नाही तर माझे शिवाबाऊला तक्रार करणार आहे ना मी बी तुझी शिवाबाऊला तक्रार करणार आहे काय रात्री चौकात बसून त्या पारा बसून काय करू अयो

तुमच्या पाया पोर काय आता काय पाया पडायला बघितलं मी चेष्टा करीत होतो म्हणलं शिवा भाऊच्या मागे मालक होत का बघा इन शर्ट केली आपण गोळ्या मॅरेज करायचं शिवा भाऊच चालवायचं आपण गोळ्या करू काय करतो एक साथ करू करू पण तुम्ही माझ्या शिवभाव नाव कपडे बदलून नाही तुमचं नाही बोलत तेरी बी चुप मेरी बी चुप आम्ही गप्ब राहतो आणि तुम्ही पण गप्पा सांगतात महत्वाचं आल्याच्या शिवभाव आम्हाला आले असतो तुम्ही छोटू भाऊ नाही तुम्हाला दारू सांगते कि मी की तुम्ही बुटाने मार नाही मारित मी असल्यावर टेन्शन नाही घेऊ बघा छोट्या शंभर टक्के शंभर टक्के कुठ होतीच एवढ्या दिवस इथेच आहे तुझा मूड ऑफ आहे का नाही ग बोल ना काय झालं सारखाच मूड ऑफ असतो असत हे असं काय नाही बोल ना कुठं होती एवढ्या दिवस मग आहे ऑफिसला पण जाताना दिसली नाही ग बर ती जाऊ दे तुझी आणि शिवा भाऊंची भेट झाली का अगं या जन्म मी काय पुढच्या सात जन्म शिव माझ्या नाहीत होणार आज काय झालं आता त्यांचं लग्न झालंय आणि तुला माहिती आहे त्यांचे मिसेस पण खूप छान आहेत काय सांगते त्यांचं लग्न नाही झालं मी माहिती काढली झालंय गं त्यांचं लग्न खूप छान जोडी आहे तो बघितलंस का आणि मी म्हणजे शिव खूप आनंदात होते त्याच्यामध्ये स्वामिनी हा तुझं मन खूप मोठं आहे एवढं दुखतो फक्त तूच बसू शकते बॅटरी आण तेवढी राऊंदी म्हणून उचला नाही तुझी तू बस अरे चालू करायचं आपल्याला गाडी चालू राऊन दी तुझी तू बस दुसरं काहीतरी कर ना का उचलतो नाही पान बी नाही उचलायचे कस्टमर कस्टमरला गाडी द्यायची आपल्याला चालू करायची आज गाडी उंची बघून तरी काम सांगते मला दुसरं काम कर ना गाडी खाली जा तेवढं खालच्या एक्सेल ची नटा आवळ उचलतोय ना ते उचलतो अरे ती ह्या गाडीचं नाही ती दुसऱ्या गाडीचं आहे आपण ह्या गाडीला बघतो अरे तसं बसत असतं का झाली गाडी आपली हा झाली झाली चालू करायची राहिली झाली झालं आपलं चाळीस हजार रुपये बिल बरं ऑनलाईन पाठवतो सांगा तुला दहा हजार रुपये बरं बरं चालतंय करतो मग आता नाही का थोडं राहिले फक्त स्टार्ट करायची गाडी बाकी घेतले फिटिंग करून लागत होती मला कोण आहे रे अरे तू तुच का शंभर रुपये चोरलेला बाकीच मूर्त बोल न गे मुद्द्याच बोल काय रे गाडीचं ही काय त्यांचीच गाडी आहे जोडतोय ते हा अक्क पैसे दिल्याशिवाय गाडी द्यायची नाही बिल किती झाले त्यांचं चाळीस हजार रुपये बिल झाले ते देत किती तीस हजार रुपये तीस हजार का तीस का दहा हजार देतो नंतर नाही ना, ना तसलं चालणार नाही आपल्याला ना दहा हजार आणि वीस हजार तसलं चालत नाही शिवभाऊची माहिती सांगते ओळख येईल अरे सध्या मी शिवभाऊला ओळखत नाही ह्या गाडीचं काम मी केलंय नाहीतर ह्या गाडीचा एक एक पार्ट काढीन आणि बंगारात नेऊन येईल तुझी हाईट किती तू बोलतो किती अरे माझ्या उंची जाऊन गे कधी तुझं काट काढेन ना ती समजणार पण नाही पैसे टाक आणि मग गाडी घेऊन जा चल निक तीस हजार माझ्याकडे ऑनलाईन दहा <ख़ागा> हजार कोणतो की देतो काय डोक्यात आलेला का हा आपल्या नादाला लागत नाही हा आपण लय ना म्हणते तेवत्या दिवशी काय म्हणत होता दहा हजार रुपये वीस हजार रुपये तीस हजार रुपये तेवढच्या माझ्या चुरीचा आणला हा असं का म्हण शोभाऊला फोन लावतो मी हॅलो हॅलो काय छोट्या शोभाऊ कुठे येतो तुम्ही बाहेर कुठं बाहेर काय काम अहो त्या विलाची लय नाटकं चालली तुम्ही आत्ताची आता गेले मला पाहिजे पाच मिनिटात या लवकर पटकून या कवर ये सण करून घेऊ मी नाटकं लय लय चालू नाटके ह्याची फोन केलाय म्हणलं यावं लागलं हातात काम सोडून मी आलोय बोल काय झालंय त्या बिलास ला सांगणार आहोत त्याचं बिल राहिले दहा हजार रुपये ते सात चाळीस हजार रुपये बिल झालं त्यानं तीस हजार रुपये दिले दहा हजार रुपये राहिलेत मला त्याचा फोन आलता तू त्याला गाडी दिली नाही ना त्या बिलासाठी हा मग नाही दिली तसं नाही करायचं बाळा मग काय काय नसतात पैसे एवढे थोडं ऍडजस्ट करायचं ती नेहमी गाडी आपल्या गॅरेज येते म्हणून आपण थोडं थांबणं काम असतं बाळा बरोबर आहे आता मी त्याला गाडी का दिली नाही का दिल आता दहा हजाराचा विषय आपली किरकोळ गोष्ट आहे आपण काय पाच मिनिटाला कमवू शकतो दहा हजार रुपये बरोबर आपण त्याच्या कुणा घ्या म्हणून काय आपण ही नाही बरोबर पण माझ्या दिवशी त्यांनी चोरीचा आणला देत। देत। ते का पैसे घेऊन पण चालल होता अहो दादा मी नाही मग दर दरम्यान नाटके बघतो की साधा चहा प्यायला पे, पैसे ना तुला दादा मी चहा मागून पिन पण चोरी करणार नाही चेहरा बघून कळते की मला तू चोर आहे का तिथे तू पैसे मी त्याला चोरता बिरता दिसतोय का त्याला माहितीये का माझी जी मागची हिस्ट्री काय मी कुणाची आयडिया डोक्यात धरली मी त्यामुळं गाडी दिली नाही मी, मी, मी तो बदला घेतला राग कसा बोलला तुम्ही लाकातला एक शब्द नाही बरोबर आहे पण अशी बदले नको घेत जाऊ तू काय काय करून आला मला काय माहित नाही पण कसं असतं आपला राग काढायचा नसतो त्याला त्याची चूक कळल ना आता आपला राग नाही का माझी जबाबदारी तुम्ही मला काम अवलावले बरोबर तुमच्या माग मी निश्चितपणे काम करणार तुला मी सांगितलं की माझ्यानंतर तूच मालक बरोबर आहे का बास बर हे आपल्याला पाहिजे हे तुमच्या कोण बोलणं पाहिजे तू लक्ष द्यायचं गॅरेज वर लक्ष लक्ष दिलं त्या दिवशी तो माझ्या अंगावर जाऊन आला त्या दिवशी काय म्हणलं गॅरेज वर माहिती का मला टुकू नये तुझं नाव शिवभावाला सांगा आलं त्याला काय म्हणलं माहिती त्याला म्हणलं मी आहे ना शिवा भाऊ देवा भाऊ कोणी ओळखत नाही म्हणलं असं म्हणलं डायरेक्ट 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 म्हणला बोलतो नाही शिवा आता पण त्याला माहितीये का तेव्हा बघायला बरं आणि त्या दिवशी होता का मी त्याला काय बोललो त्याचा फोन आलता ना मला लगेच फोन येऊन की फोनवर माणूस काय बी बोलत आता एक फोन आला म्हणजे बोला ना कधी आज